Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. वादळामुळे निमसाखर येथील रणमोडे वस्ती येथे अतोनात नुकसान झालंय. तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे रविवारी दिनांक 19 मे 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता सोसाट्याचा वारा आला आणि रणमोडे वस्तीतील अनेक झाडांची पडझड झाली. सौर ऊर्जेचे प्लांट उद्ध्वस्त झालेत. कोणाचं घराची छते उडून गेले तर कोणाचं शेड संपूर्ण उद्ध्वस्त झालंय. अनेक गाड्या उलथून पडल्या, अनेक विजेचे खांब पडले. श्री नारायण लक्ष्मण रणमोडे यांचं शेत सर्व पडलं. तसेच श्री नानासाहेब सर्जेराव रणमोडे यांचा आणि दत्तात्रय यशवंत सूर्यवंशी यांचा सौर ऊर्जेचा प्लांटच्या सर्व प्लेटा अस्तव्यस्त झाल्यात. 100 मीटरवरती प्लेटा जाऊन पडल्याही उलटून पडल्या. ईश्वराची कृपा म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही, तरी प्रशासनानं झालेल्या नुकसानाचे पंचनामे करावे अशी रणमोडे वस्तीवरील ग्रामस्थांची मागणी आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.